ब्रेकिंग बातमी, महाविकास आघाडीचे नेते विधानसभा अध्यक्ष rahulnarwekar यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि rahulnarwekar यांच्या भेटीला bhaskarjadhav, jitendraawhad, sunilprabhu पोहोचल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीचे नेते आणि विधानसभा अध्यक्षांमध्ये सध्या बैठक सुरू आहे. आपण पाहिलं की महाविकास आघाडीचे नेते बरेच आक्रमक झालेले होते विधानसभेमध्ये बोलताना सुद्धा, कारण की त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाहीत आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते आक्रमक होत विधानसभा अध्यक्षांना भेटल्याचं समोर आलंय. rahulnarwekar, bhaskarjadhav, jitendraawhad, sunilprabhu यांचा सुद्धा या भेटीमध्ये समावेश आहे आणि या भेटीमध्ये नेमकं काय होतं, काय चर्चा होते विधानसभा अध्यक्ष rahulnarwekar यांच्यासोबत, ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. महाविकास आघाडीचे नेते rahulnarwekarांच्या भेटीला गेलेले आहेत आणि rahulnarwekar यांच्या भेटीला bhaskarjadhav, jitendraawhad, sunilprabhu सुद्धा पोहोचल्याची माहिती आहे. विधानसभा अध्यक्षांमध्ये आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सध्या बैठक सुरू आहे अशी ही माहिती आहे. काय नेमकं म्हणणं आहे, विधानसभा अध्यक्ष ऐकून घेतात का या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं, ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काय तक्रार करणार, काय चर्चा करणार, कोणत्या मुद्द्यांवर विधानसभा अध्यक्षांशी महाविकास आघाडीचे नेते बोलणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या महाविकास आघाडीचे नेते आणि विधानसभा अध्यक्ष rahulnarwekar यांची बैठक सुरू आहे. आज आपण सभागृहामध्ये पाहिलं, विधिमंडळामध्ये अंबादास दानवे बोलत होते, मात्र ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळाले, कारण की त्यांना बोलू देत नव्हते म्हणून तक्रार करणार अशी माहिती सुद्धा त्यांनी दिलेली होती.